नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण चमचमीत wajdi masala कसा करायचा हे पाहणार आहोत. वजडीला जिगरी देखील म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वजडी फ्राय बघितलं होतं, या व्हिडिओमध्ये आपण wajdi masala बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो वजडी घेतलेली आहे. यात मी आता दोन चमचे मीठ टाकत आहे, छोटा अर्धा चमचा हळद टाकतीये. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे हाताच्या साहाय्याने देखील करू शकता. छानपैकी असं मीठ आणि हळद याला चोळून घ्यायचं. आणि मी गॅसवरती गरम पाणी तापायला ठेवलं होतं, ते गरम पाणी मी या जिगरीमध्ये ॲड करत आहे. या जिगरीला म्हणजे जिगरीला शक्यतो गरम पाण्यानेच धुवायचं आहे. त्याचा जो उग्र वास आहे तो गरम पाण्यामुळेच जातो. ही प्रोसेस आपला आपल्याला सहा ते सात वेळेस करायची आहे. हे बघा, सहा ते सात वेळेस स्वच्छ धुवून मी याला घेतलेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकत आहे, कोथिंबीर आणि अद्रक हे सर्व मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट मी आता वजडीमध्ये टाकत आहे. अर्धी पेस्ट मी फोडणीसाठी ठेवणार आहे. थोडंसं मीठ, थोडी हळद मिक्स करून घ्यायचं आहे याला. मिक्स झालेला आहे. आता एका कढईमध्ये मी तेल टाकत आहे. एक बारीक कांदा घेतलेला आहे कापून आणि शहाजिरे, दोन तीन मिरे, एक फूल, दोन तीन लवंगा आणि दालचिनी हे सर्व मी यात टाकत आहे. हे आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आहे. दोन तमालपत्र टाकत आहे. याला परतत राहायचं आहे. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. आता मी यात वजडी टाकत आहे. मिक्स करून घेऊयात.
आणि पाच मिनिटे झाकण ठेवून वाफवून घेऊयात. पाच मिनिटे झालेली आहेत. वजडीला बघा पाणी सुटलेलं आहे. आता मी त्यात थोडंसं गरम पाणी टाकत आहे. आता आपण झाकण ठेवून वजडी शिजवून घेऊयात. स्लो फ्लेमवर आपल्याला वजडी शिजवून घ्यायची आहे. वजडी आपली शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. मसाल्यामध्ये मी फक्त खोबरं आणि धने घेतलेले आहेत. याला आपण भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकत आहे. हे बघा, धने आणि खोबरं आपलं खरपूस भाजलेलं आहे. हे बघा, आपली वजडी देखील शिजलेली आहे. जे मी वाटण केलं होतं ते मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल टाकत आहे. आता यात मी दोन बारीक चिरून घेतलेले कांदे टाकत आहे. कांद्याला आपल्याला तीन चार मिनिटे परतायचं आहे. हे बघा, कांदा परतलेला आहे. आता मी यात टोमॅटो टाकलेला आहे. याला पण आपल्याला तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता मी यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. जे मी अर्धी फोडणीसाठी ठेवली होती ती मी यात टाकलेली आहे. आता जे खोबरं आणि धनेचं वाटण आपण केलं होतं ते मी यात टाकत आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याला सतत परतत राहायचं आहे. हे बघा, तेल सुटलेलं आहे. आता मी यात घरगुती काळा मसाला, थोडीशी लाल मिरची आणि मटण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या ठेवणीतला मसाला वापरू शकता. मिक्स करायचा आहे याला.
हे बघा, दोन तीन मिनिटे मी परतत आहे याला. याला पण तेल सुटत आहे. आता मी यात थोडंसं पाणी टाकत आहे. मिक्स करायचं आहे आणि याला आपण झाकण ठेवून तेल सुटूपर्यंत ठेवणार आहोत. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे आपल्या मसाल्याला छान तेल सुटतं. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जी वजडी शिजवली होती ते मी यात टाकत आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी मी यात ॲड करत आहे. अशा प्रकारे याला मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटे याला स्लो फ्लेमवर शिजवून घेऊयात. पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि आपला wajdi masala बघा किती छान बनून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, तसेच कमेंट देखील नक्की करा. आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, तयार आहे आपला गरमागरम wajdi masala. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आता मी यावरतून कोथिंबीर टाकत आहे.